आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पेट्रोल टाकून जाळून घेऊ असे आव्हान अमोल भुजबळ यांच्या आईने केले आहे. नांदेड शहरातील गणेश नगर भागातील दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीस वर्षीय अमोल भुजबळ या युवकाची हत्या करण्यात आली. यावेळी त्यांच्या कुटुंबातील पत्नी, आईवडील, भाऊ यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सविस्तर माहिती अशी दिली की ढोकी गावामध्ये अमोल भुजबळ हा सर्व समाजाशी एकजुटीने राहत होता व गावांमध्ये बौद्ध समाजाचे फक्त तीन घर असून अमोल हा शिवजयंती, आंबेडकर जयंती, साठे जयंती व सर्व सण चांगल्या प्रकारे गावांमध्ये पुढाकार घेऊन राबवत असतो. गावामध्ये सर्व समाजाच्या लोकांशी त्यांचा निकटचा संबंध होता. काही दिवसापूर्वी गावामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती होती व तो जयंतीमध्ये गेला असता काही लोकांनी जयंतीमध्ये का आलास म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली असे त्याच्या कुटुंबियाचे म्हणणे होते. व काही दिवसामध्ये ग्रामपंचायतचे निवडणूक होणार होते व तो त्या निवडणुकीमध्ये सरपंच पदाचा दावेदार होता. या भावनेतून काही गावच्या लोकांनी त्यांना संपविण्याचा प्रयत्न केला असे त्यांची पत्नी पौर्णिमा अमोल भुजबळ यांचे असे म्हणणे आहे. अमोलची आई शिलाबाई चांदू भुजबळ यांनी यांची प्रतिक्रिया घेतली असता जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर यापुढे आम्ही पेट्रोल टाकून आम्ही आमचे कुटुंब संपवून टाकू असे आव्हान अमोलच्या आईने केलेले आहे. यावेळी त्यांच्यासोबत आईवडील, भाऊ व गावातील युवक उपस्थित होते.
अमोलची बायको आहे मी.
त्या दिवशी अमोलसोबत प्रकरण झालं, त्यांची हत्या झाली, त्या संदर्भामध्ये अं, काय झालं होतं खरं सांग?
काही नाही, ढोकी गावात जयंती होती अण्णाभाऊ साठेची, त्यांनी गेलते आणि त्यांचा प्लॅनच होता मारायचा की आमच्या जयंतीमध्ये का आला म्हणून. घ- ढोकी गावामध्ये त्यांचं खूप म्हणजे चांगलं काही चांगलं गुण होतं, म्हणजे चांगलं लोक मानतात, मराठी वगैरे सगळे चांगले मानतात.
हम्म.
की आमच्या जयंतीला आला म्हणून त्यांनी खूप मारलं तेव्हा.
वैयक्तिक वाद वगैरे काय असं?
नाही नाही, वैयक्तिक वगैरे काहीच वाद नव्हता.
किती दिवसाचं आहे भांडणाचं आहे?
ऑगस्टमध्ये झालं भांडण, ऑगस्टच्या एकतीस तारखेला.
एक. त्याच्या व्यतिरिक्त काय रिलेटिव्ह
नाही, पहिलं तर काहीच नाही नव्हतं.
पोलीस स्टेशनला वगैरे याच्या अगोदर कंप्लेंट दिली
नाही नाही, काहीच नाही.
तर म्हणजे
दिली होती ना ऑगस्टला जेव्हा भांडणं झाली तेव्हा दिली पोलीस कंप्लेंट. कंप्लेंट पण केली. अ, डोक्याचा मार जास्त लागला होता आणि काय म्हणतात ते एक महिना पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये होते, निर्मल हॉस्पिटलमध्ये होते, इलाज केला खूप दिवस, दोन महिने घरातून उठले नव्हते.
त्यांनी दूध आणण्यासाठी म्हणजे जाणीवपूर्वक के- केलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, त्यांचा प्लॅनच होता त्यांना मारायचा.
हां
प्लॅनच प्लॅन करूनच मारलं.
ते त्यां मग ते तुम्हाला माहित नव्हतं का अगोदर प्लॅन असं मारणार?
नाही, माझ्या सासूला पहिले एक दिवस म्हणले की तुझ्या मुलाला दाखवतो म्हणून. माझ्या सासू सासऱ्यांना गावाकडे राहतात ना, त्यांना येऊन म्हणले की तुझ्या मुलाला दाखवतो.
मग त्या टाइम पोलीस कंप्लेंट केली नाही तुम्ही काही?
पण यांना वाटलं थोडं काय कशाला दाखवून इकडे आहेत.
असं आहे का? याचा मास्टर माइंड कोण आहे मग गावातला?
नवनाथ वाकोडे, मेन नवनाथ वाकोडे. आम्हाला कोणाशी घेणं त्यांना, नवनाथ पाहिजेत आम्हाला, नवनाथ वाकोडेच आहे.
असं का? इतकी दुश्मनी कशामुळे? मारा जीव माराय धमकी इतक्या कशामुळे दिली एवढी? मारण्या जीव मारण्या पण काय काय मजल काय?
आता माझ्या नवरा म्हणजे चांगलं गावात ते पण पद भेटणार होतं त्यांना, सरपंचाचं वगैरे चांगलं म्हणजे चांगलं नाव होतं माझ्या नवऱ्याचं, म्हणून काय दुश्मनी होती की काय नाही की त्यानं माझ्या नवऱ्याचा काटाच काढून टाकला. असं पर्सनल तर काय.
राजकीय हेतू, राजकीय हेतू आहे म्हणा गावामध्ये, राजकीय हेतू आहे ते राज
हां, आता त्यांच्या शिवाजी जयंतीच्या माझ्या नवऱ्याच्या हातानं स्वागत केलं,
हम्म.
म्हणजे गावात सगळं माझ्या नवऱ्याचं चांगलं, पण त्यांनी तसं केलं, माझ्या नवऱ्याला पुढे जाऊ दिलं नाही त्यांनी
भीम समाजाचा मुलगा समोर कसा जावा म्हणून त्यांनी तसं केलं.
असं.
कारण गावामध्ये आमचे दोन तीनच घर आहेत, त्याच घर नाही.
तुमचे बंधू त्यांचे तुम्ही हा?
हां, तर त्यांनी त्यांच्यामुळं की आमचे एवढे तेवढे घर आहेत, हां, तर आमच्यासमोर कोणी पुढे जात नाही, काय नाही, पण यानं का पुढे जातो एकला असून गावातले लोक मानतात, सगळे करतात.
या वादाबद्दल कधी भावानं चर्चा केली का तुमच्यासोबत घरी?
ह्या हां नाही नाही चर्चा वगैरे काही नाही. पण ज्या दिवशी त्यांची जी त्यांची पण जयंती असेल तेव्हा प्रमुख पाहुण्यामध्ये भाऊचं नाव होतं, पण याचं प्रमुख पाहुण्यामध्ये नाव का म्हणून त्यांना हे वाटायचं की यानं का वरी जातो, हे का करतो, असं का करतो, तसं का करतो, याचं नाव का होतं. त्यामुळे सगळ्या लोकांनी प्लॅन वगैरे करून हे करून ते करून खूप दिवस झाले असे करत होते. पण जयंतीच्या नंतर
आणि ढोकी गावामध्ये माझ्या नवऱ्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची माझ्या स्वतः नवऱ्यानेच स्टार्टिंग केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. हे पण बघून त्यांना थोडं हे झालं असं, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दोन वर्ष झालं माझा नवरा साजरी करतो, स्वतः करतो, स्वतः स्वतःचं हे करून.
की याचा या जे जे प्रकरण झाले त्याचा फक्त मास्टर माइंड तर फक्त एकच मुलगा आहे, ते नवनाथ
आता
नाही.
वाकोडे आणि त्याचे वडील. वडील पैसे पूर्ण आहेत आणि यानं पूर्ण टोटल मास्टर माइंड यानंच केले. फक्त नवनाथ वाकोडे आणि त्याचे वडील या दोघांना फक्त कारवाई हो.
ठीक ठीक आहे.
आणि काय प्रकार घडला आहे ते
मी
जवळ
तुम्हाला काय कानावर गोष्टी आहे ते सांगा.
मी शिलाबाई भुजबळे, मी अमोलची आई आहे.
जवळ थांबा ताई, जवळ थांबा.
आणि माझ्या मुलाला मारहाण केलेली ते नाही. एकदा दोनदा मला धमकी दिल्यामुळं मी लक्ष केलं नाही तेवढं. म्हटलं गावातलं आहे ते कशाला तेवढं करल म्हणून लक्ष केलं नाही. मारहाण केलं, मी सांगितलं होतं, पोलीस स्टेशनला बी दिलं होतं, पण त्याने दुर्लक्ष केले आणि केस दबून टाकले, त्यानं पैसे खाऊन घेतले आणि त्यानं काय बोलले नाही. कारण मग आम्ही इकडं बसलो, त्याने तिकडं राह राहिले तसेच.
ठीक
मग नवनाथ वाकडेनं माझ्या मुलाला मारल्यामुळं त्याला कडोकड शिक्षा पाय व्हायला पाहिजे. नाही तर आम्ही लेकरं बाळा घेऊन आम्ही पेट्रोल टाकून फुकून घेतो आम्ही स्वतःला. एवढं मात्र तुम्ही करा गड्या, तर आम्हाला न्याय द्या, न्याय मिळवा. नवनाथ वाकोडे मास्टरमॅन आहे, दुसरं कोणी नाही आता.